तेल गरम झालेलं आहे. यामध्ये गॅसवर भाजून घेतलेला कांदा मिक्सरवर बारीक केला, मोठा मोठाच बारीक केलेला होता, तो यामध्ये टाकलेला साधारण 1 चमचा मोठा आहे इथे. त्यानंतर एक वांग आहे ते बारीक तुकडं केलेले आहे बघा इथे, ते या तेलामध्ये टाकलेलं आहे आपण. कांदा ऑलरेडी भाजले असल्यामुळे जास्त भाजायची गरज नाही आहे त्याला. आणि आपण सगळे जिन्नस थोडेसे हलवणार आहे साधारण 1 मिनिटभर. मुलांच्यासाठी भाजी बनवते म्हटल्यानंतर आपण काय करायचं आहे, काश्मीर लाल मिरचीचा पावडर वापर करायचा फक्त कलरसाठी. साधारण पाव चमचा ही पावडर टाकलेली आहे यामध्ये. त्यानंतर शेंगदाणे दाण्याचे कूट आहे ते 1 चमच्याभर टाकून दिले आहे. सगळे जिन्नस पुन्हा एकदा तेलामध्ये चांगले भाजायचे आहेत. गॅस कमीच असायचा शक्यतो. त्यानंतर अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आपल्याला. बघा इथे थोडंसं मी जास्त वाटलेलं आहे आणि चवीप्रमाणे नमक टाकून घ्यायचं आहे इथे. आणि उकळी आली की गॅस कमी करून ठेवायचा आहे इथे बघा. 2 मिनटं झालेले आहेत, आपलं वांग बऱ्यापैकी चांगलं शिजलेलं आहे आणि थोडं पाणी पण आटलेलं आहे. आता वरून छान अशी कोथिंबीर घालून डब्यासाठी मुलांच्या भाजी तयार झालेली आहे. पण थोडंसं पाणी असेल तर तुम्ही आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून मुलांच्या डब्यातून ते रस्सा वगैरे बाहेर पडणार नाही बघा.